नमस्कार, मी मैथिली माणिक नन्नवरे. मी कैलासवासी बालासाहेब दामपुरीकर विद्या मंदिर, उमरी, तालुका परभणी, जिल्हा परभणी येथे वर्ग 10वीमध्ये शिकत आहे. मी आजच्या या वक्तृत्व स्पर्धेमध्ये मी विषय मांडणार आहे गांधीजींचे विचार आणि आजचा युवक. चमकणाऱ्या वस्त्रापेक्षा पांढऱ्या खादीत सौंदर्य दिसले. चमकणाऱ्या वस्त्रापेक्षा पांढऱ्या खादीत सौंदर्य दिसले. संपूर्ण जग हिंसेत जळत असताना एका माणसात अहिंसेचे शस्त्र विसावले, अहिंसेचे शस्त्र विसावले. जगप्रसिद्ध विचारवंत, प्रसिद्ध साहित्यिक रोमा रोला यांनी गांधीजींचे आत्मचरित्र लिहिले. त्यात ते असे म्हणतात की आत्तापर्यंत संपूर्ण जगाच्या 1000 वर्षाच्या इतिहासात आत्तापर्यंत जगावर प्रभाव टाकणारा गांधीजी इतका मला दुसरा कोणताही भारतीय पाहायला मिळालेला नाही. गांधीजींचे विचार आजच्या या युवकांना समजणं फार महत्त्वाचं आहे, कारण गांधीजींचे विचार हे ऊर्जेसारखे आहेत. आपण सर्वच विज्ञान युगातले आहोत. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की ऊर्जेचा सिद्धांत काय सांगतो की ऊर्जा ही नष्ट करता येत नाही, ती फक्त एका घटकाकडून दुसऱ्या घटकाकडे हस्तांतरित करता येते. त्याचप्रमाणे आपण गांधीजींचे विचार नष्ट करू शकत नाहीत, ते एका घटकाकडून दुसऱ्या घटकाकडे म्हणजेच एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे हस्तांतरित करू शकतो. गांधीजी म्हणतात की तारुण्य हे वाया घालवण्यासाठी नाही, तर ते विकासावर विजय प्राप्त करण्यासाठी मिळालेले असते. आजच्या या युवकांनी सत्य आणि अहिंसा या दोन तत्वावर चाललं पाहिजे, परंतु आजच्या युवकांनी सत्य तर राष्ट्रातून हद्दपार केलंय आणि अहिंसा हा तर थट्टेचा विषय बनवलेला आहे. भारताचं भविष्य कोणत्या गोष्टीवर अवलंबून आहे? तर भारताचं भविष्य आजचे युवक काय करताय या गोष्टीवर भारताचं भविष्य अवलंबून आहे. गांधीजींचे विचार आजच्या या तरुण पिढीला समजणं फार महत्त्वाचं आहे. गांधीजींनी सुद्धा त्यांच्या लहानपणी मद्यपान, धूम्रपान तसेच मांसाहार केला होता, परंतु वेळेवर त्यांच्या चूक लक्षात आली व त्यांनी यानंतर कधीही असे वागणार नाही अशी शपथ घेतली. परंतु आजचा युवक सकाळी शपथ घेतो की मी दारू पिणार नाही, पुन्हा रात्री तेच करतो. महात्मा गांधीजी म्हणतात की दारू ही तरुण पिढीच्या आत्म्याचा नाश करते व त्याला पशु बनवते. महात्मा गांधीजींनी स्वतःसमोर साधी राहणीमान आणि उच्च विचारसरणीची व्यक्ती आदर्श व्यक्ती म्हणून ठेवली होती, परंतु आजच्या युवकांनी आपल्यासमोर आदर्श म्हणून ठेवले तर कोण? रील स्टार, क्रिकेटर, नटसम्राट.
महात्मा गांधीजी म्हणतात, जेवढा शरीराला धोका वाईट कर्माचा असतो, बहुधा तेवढाच धोका वाईट विचारांचा सुद्धा असतो. आजचा हा युवक धर्म, जात, पंथ या निकषावर एकमेकांचे गळे धरत आहे. गांधीजींच्या तर जीवनात जातीयता आणि धर्मयता यांना तर थाराच नव्हता. गांधीजींनी सर्व धर्माचा अभ्यास करून ते एका निकषावर आले होते, ते म्हणजे सर्वांचा धर्म एकच आहे, तो म्हणजे मानव धर्म, आणि मानव धर्म हा सर्वश्रेष्ठ धर्म आहे. परंतु आजचा हा युवक एकमेकाच्या धर्माची निंदा करतो, एकमेकांच्या जातीबद्दल बेजबाबदारपणे वक्तृत्व देतो. माझाच धर्म कसा श्रेष्ठ हे सांगणं सुरू आहे आजच्या युवकांमध्ये. महात्मा गांधीजी नेहमी म्हणत की जोपर्यंत माझ्या भारतातील सर्व युवकांना अंगभर कपडे मिळणार नाहीत तोपर्यंत मी कपड्याचा कदापिही स्वीकार करणार नाही. महात्मा गांधीजींनी कधीच फॅशन केली नव्हती. त्यांचे नेहमी घड्याळ हे कमरेला असत, त्यांनी हातात कधीच घड्याळ घातले नव्हते, कारण त्यांनी कधी फॅशनच केली नव्हती. परंतु आजच्या युवकाला तर फॅशनचे वेड लागले आहे. आजच्या युवकांपैकी 4 ते 5% युवक हे हातात वेळ बघण्यासाठी घड्याळ घालतात, परंतु 90 ते 95% युवक हे हातात फॅशनसाठी घड्याळ घालतात. त्यांना पाश्चिमात्य संस्कृतीत झगमगाटाने वेडावले आहे, ते त्यांचे गुलाम झाले आहेत. त्यांना याची कदापिही जाणीव नाही की आपल्या गोरगरीब देशबांधवापासून ते किती दूर जात आहेत. महात्मा गांधीजींनी नेहमी स्वावलंबाला महत्त्व दिले. त्यांनी हव्या असणाऱ्या प्रत्येक गोष्टी त्यांनी हाताने बनवल्या व त्यांनी वापरल्या. परंतु आजच्या युवकाला तर प्रत्येक गोष्ट झटपट हवी, आयती हवी. अरे थोडं तरी बदल ना बाबा. आजचा हा युवक परदेशात जाऊन सेटल होत आहे आणि तो परदेशात गेल्यामुळे संकुचित वृत्तीचा झालेला आहे. तो म्हणतो आम्ही दोन आणि आमचे दोन. गांधीजींनी नेहमी आधी देशाचा विचार केला आणि मग स्वतःचा विचार केला, परंतु आजच्या या युवकाने आधी स्वतःचा विचार केला आणि मग देशाचा विचार केला. शेवटी जाता जाता एवढेच म्हणेल, युवकांनो शिका त्यांचा ध्यास, युवकांनो शिका त्यांचा ध्यास, सत्य आणि अहिंसा ठेवा श्वास. युवकांनो शिका त्यांचा ध्यास, सत्य आणि अहिंसा ठेवा श्वास. गांधीजींच्या मार्गाने चाललात तर उजळेल तुमचं भविष्य खास, उजळेल तुमचं भविष्य खास. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.